आपण बार्शी भागामध्ये अ, सीताफळच्या प्लॉटवरती आलो आहोत, सौंदडे गावामध्ये. तर बाळसिद्ध ॲग्रो यांच्या माध्यमातून अ, या पाट पाटील साहेबांनी इथं कन्सल्टिंग घेतली होती आपल्याकडं. तर प्रत्यक्ष त्यांना त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीने त्यांना ह्या पिकामध्ये बदल वाटते. नमस्ते, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार. अनिल वसंतराव पाटील, सौंदर्य, तालुका बार्शी.
मुक्काम पोस्ट? अच्छा साहेब, ही कोणत्या जातीचं सीताफळ आहे?
गोल्डन.
गोल्डन जातीचं सीताफळ आहे. अच्छा, तर ह्या अ, पिकासाठी आपण कन्सल्टिंग घेतली होती, काय वाटतंय तुम्हाला या पिकामध्ये बदल वाटतोय?
ह्या वर्षी अ, तिसरं वर्ष आहे.
अच्छा,
अ, बऱ्यापैकी फळ आलेलं आहे, तरी पण क्वालिटी एक नंबर आल्या, साईज पण चांगली झाली आणि शक्यतो एक नंबर आणि दोन नंबरच्या फळांचं प्रमाण जास्त आहे.
आता फळाची क्वालिटी कशी आहे? अच्छा, म्हणजे कन्सल्टिंग घेतल्यामुळे शंभर टक्के तुम्हाला या फायदा झालेला आहे.
फायदा झाला आहे.
आणि इथं आपण प्रत्यक्ष इथं बघताय की मालाची क्वालिटी आणि साईजमध्ये कशी आहे, म्हणजे एक नंबर पाटील साहेब म्हणताय आणि दोन नंबर अशा पद्धतीने ही क्वालिटी निघाली ना.
साईज
एकंदर तुम्हाला ही मार्गदर्शन घेतल्यामुळे निश्चित फायदा झाला असं वाटतं तुम्हाला?
अगदी अगदी नक्की शंभर टक्के.
आता इथं बघा, पहिलाच भार आहे ना ह्यो.
पहिलाच बार आहे.
साधारणपणे आता रेट काय चालू आहे साहेब?
आत्ता जरा एक्सपोर्ट बंद असल्यामुळं तरी पण साठ सत्तर रुपये पाय एक नंबरला सत्तर रुपये चालू आहे.
म्हणजे आता पहिल्याच भारामध्ये तुम्हाला अपेक्षित असं म्हणजे म्हणजे पहिलाच सीझन असल्यामुळे तरी सुद्धा मालाची क्वालिटी आणि अं, म्हणजे तुम्हाला मिळाला रेट, त्यामध्ये तुम्हाला असं समाधानकारक वाटतंय ना?
हा हा हां हम्म. अगदी अगदी.
म्हणजे कन्सल्टिंग घेतली याचा निश्चित तुम्हाला फायदा झाला.
हो, झाला की.
अच्छा, इथून शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की अं, त्यांनी जर मार्गदर्शन हवे असेल प्रत्येक पिकासाठी तर बाळसिद्ध ॲग्रो या फर्मसाठी यांनी संपर्क साधावा. धन्यवाद.
Thank you.